तर बिहार आणि उत्तर प्रदेशात दोन लांडे आले, ह्या शिवाजी पार्क करून त्यांनी एक अशी आरोळी ठोकली की हमारी सरकार आएगी तो हम बाळासाहेब ठाकरे को गिरफ्तार करेंगे. मग भडव्यांना सांगायचे की ज्यावेळेला तुम्ही मला अटक कराल त्यावेळेला तुम्ही मुंबईत असा, इथे असलं पाहिजे, म्हणजे मग मुंबई पेटल्यानंतर तुम्हाला सुद्धा त्यात टाकता येईल.
आपण काही कमी नाही, हम भी कुछ कम नाही. बरं, आठवतात काहीतरी ओळी. रामदास असेच एकत्र येऊया, आपण एकत्र आलेलो आहोत, आपण येणार आहे. आपण एकत्र आलो, एकत्र राहूया.
काय काय पाहिजे त्याचा मेन्यू रिकाम्या डब्यातनं पाठवीन आणि दुसऱ्या दिवशी भरलेला डबा घेईन. ते धंदे आपल्याकडे नाहीत. हे उपोषण आपल्याला जमत नाही. मी शिवसेने याच्या उपोषणाला बसायचं नाही. दणकून खा, अगोदर मिळतंय कुठे, तो उपोषण करताय, हे सगळं ठीक आहे, हे आपलं नाटक आपल्याला जमत नाही. पण आज ह्या एक
शकतं, कसलंही दुखणं उद्भवू शकतं. काही अशी दुखणी असतात की तो नाही हलू शकणार नाही, चालू शकणार नाही, अंगात फणफणीत ताप आहे, तो काय कमिशनला दाखवा द्यायचं की घाला तुमचं हे म्हणजे ते हे आपलं थर्मामीटर बघलेत. कसले घाणेरडे एक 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 कल्पना निघतायत. नंतर काय होतंय, मला कोणी विचारतंय, अहो केवढा विरोधी प्रचार चाललाय
वाढेल आपल्यामुळे, पण हरकत नाही. एक 1893 मधली दंगल हिंदू मुसलमानांची, 1893, आणि बरोबर 100 वर्षांनी 1993 मध्ये दंगल झाली. म्हणजे बरोबर 1893 ते 1993 दोन दंगली. पण टिळकांनी त्यावेळेला मांडलेली भूमिका अजूनही 100 वर्षानंतर कायम आहे. मुसलमानांमध्ये कोणताही फरक आणि बदल झालेला नाही का? टिळक म्हणतात, मुसलमान लोकांची सर्वत्र अशी समजूत आहे की सरकार आपणास भीते, यामुळे केव्हाही दंगा झाला असता सरकार सहसा हिंदूंची बाजू घ्यायचे नाही. मुसलमान लोकांची अशी समजूत आहे की ही गोष्ट आमच्या मते निर्विवाद आहे.
आणि झाकणार असाल तर तुमच्या हाताचं काय, कुठे घालणार, कुठून झाकणार, खिशात घालून फिरणार का कशात घालून फिरणार? काय मूर्खाच्या कल्पना येतो. हे अशा काही गोष्टी झाकून होतात काय? तुमचं उघडं पडलं ते झाका.
निवडणुकीला त्याचा काही फायदा नाही.
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या मराठी न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांचे वक्तव्य आणि त्यांच्याच भूमिकेवर आपणही बाळासाहेब ठाकरेंची कारकिर्दी सांगत आहे. तर बाळासाहेब ठाकरे ते हिंदुत्ववादी आणि दक्षिणपंथी नेता, मराठी लोकांचे समर्थक होते आणि सामना या मराठी दैनिकाचे हे एक संस्थापक तसेच प्रमुख संपादकही होते. त्यांचे कार्य प्रामुख्याने महाराष्ट्र राज्यात होते आणि अशाच प्रकारे बाळासाहेब ठाकरे हे मराठी भाषेतील सामना या वृत्तपत्राचे संस्थापकही होते. 1992 ते 93च्या दंगलीनंतर त्यांनी आपल्या आणि त्यांच्या पक्षाचे हिंदुत्वाची भूमिका घेतली आणि अशा प्रकारे बाळासाहेब ठाकरे हे आपल्या शिवसैनिकांना सर्व पक्षांचे धोरणही सांगत त्यांनी आपला पक्ष कशा प्रकारे वाढवण्याचा प्रयत्न केला आणि मुंबईत कशा प्रकारे आपला पक्ष स्थापन केला हे त्यांनी त्यांच्या वक्तव्यातून स्पष्ट केलेलं आहे. तर अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत राहतात. बाळासाहेब ठाकरे हे हिंदुत्ववादी असून आपण आपल्या हिंदूचा प्रसार करण्याचा एक भागाच्या माध्यमातून आपण व्हिडिओ टाकत राहतो. यासाठी सर्वांनी सहायता करावी व जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करावा.